नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, sayali जेव्हा प्रतिमाच्या रूममधून बाहेर येत असते तेव्हा तिने प्रतिमाला बघितलेलं असतं की सायलीला दिलेल्या नाण्याकडे प्रतिमा अगदी टक लावून बघत असते आणि आठवण्याचा प्रयत्न करत असते. ते बघून सायलीला खूप आनंद होतो आणि sayali लगेचच हॉलमध्ये येते. हॉलमध्ये पूर्णा आजी आणि कल्पना बसलेल्या असतात. sayali पूर्णा आजी आणि कल्पनाला म्हणते की तुम्हाला माहिती आहे मी आता काय बघितलं? त्यावर पूर्णा आजी विचारतात की काय गं sayali, काय झालं? तेव्हा sayali म्हणते की मी आता बघितलं की प्रतिमा त्या नाण्याकडे एकदम टक लावून बघत होत्या आणि त्या नाणं आठवण्याचा प्रयत्न करत होत्या. कल्पना म्हणते की काय गं sayali, मग प्रतिमाला काही आठवलं का? तेव्हा sayali म्हणते की नाही नाही, आठवलं तर नाही आहे, परंतु त्या आठवण्याचा प्रयत्न करताय हीच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कसं आहे की आपण जर त्यांना काही आठवायला सांगितलं, त्यांना आठवण्याचा प्रयत्न करायला सांगितला तर त्यांच्या मेंदूवर ताण येऊ शकतो. पण मग जर त्यांनी स्वतःहून काही आठवलं तर त्यांची स्मृती पटकन येऊ शकते. सायलीचा हा विचार पूर्णा आजी आणि कल्पनाला खूप आवडतो. पूर्णा आजी म्हणते की सगळं काही तसंच होऊ देत. आजच्या दिवसाची सुरुवात अतिशय सुंदर झाली आहे. खूप गोड बातमीने आजची सुरुवात झाली आहे आणि याचं सगळं श्रेय sayali तुलाच जातं. sayali म्हणते की पूर्णा आजी, आज तर आपण अंताक्षरी खेळणारच आहोत आणि जर देवी आईच्या मनात असेल तर आपण आणखी एक पाऊल पुढे जाऊयात. कल्पना सायलीला म्हणते की sayali, अगं तू जे जे काही प्रयत्न करशील ना ते तू करत राहा आणि तुझ्या सगळ्या प्रयत्नात आम्ही तुझ्या सोबतच आहोत. प्रियाने आता sayali, पूर्णाजी आणि कल्पनाचं हे बोलणं ऐकलेलं असतं. प्रिया आता खूप घाबरलेली असते आणि म्हणत असते की प्रिया, आता सुभेदारांच्या घरामध्ये प्रतिमाचे नाणेसुद्धा वाजायला लागलेत, तू प्लीज आता पटकन काहीतरी कर, नाहीतर आता तुझ्या कानाखाली अंताक्षरीची गाणी वाजतील. प्रिया ही खूपच घाबरलेली असते. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती तिच्या भोवती निर्माण झालेली असते. प्रियाला काय करावं तेच कळत नसतं. इकडे sayali मात्र प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवून देण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवावा म्हणून प्रयत्न करत असते. तिकडे मात्र रविराज हा हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो आणि ती डेड बॉडी कोणाची आहे हे शोधून काढण्यासाठी तो सज्ज झालेला असतो. दोन्हीही बाजूने प्रिया अडकलेली असते. आता कुठे लक्ष द्यावं आणि कुठे सोडावं हेच तिला कळत नसतं. तर रविराज इकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. रविराज फारच रागात असतो. त्याचवेळी नागराज त्याच्या मागून येत असतो. नागराज त्याला म्हणत असतो की अरे दादा थांब. तेव्हा नागराजला तिथे बघून रविराज त्याला विचारतो की नागराज, तू इथे काय करतोयस? नागराज म्हणतो की अरे दादा, तू एकटा पडलायस ना आता, म्हणून मला असं वाटलं की तुझ्या सोबतीला कोणीतरी असायला हवं, म्हणून मी लगेचच आलो. रविराज त्याला विचारतो की परंतु मी हॉस्पिटलमध्ये आलोय ही गोष्ट तुला कशी काय कळली? नागराज म्हणतो की अरे कॉल आला होता तन्वीचा आणि तन्वी खूप काळजी करत होती, म्हणत होती की बाबा खूपच काळजी करताय आणि आईला कधी स्मृती येईल असं काहीतरी बरळत होती आणि आईची स्मृती गेली आहे म्हणून बाबा पण फार अपसेट असतात आजकाल, नेहमी एकटेच राहतात, ऑफिसला जातात आणि सतत काळजीमध्ये दिसत असतात. मी तुझ्या ऑफिसकडेच जायला निघालो होतो, परंतु तुझी गाडी मला इकडे येताना दिसली म्हणून मी इकडे आलो.
रविराज म्हणतो की तन्वीला बरोबर कळलं की मी अपसेट आहे म्हणून. नागराज म्हणतो की कळणारच ना, शेवटी तुझीच मुलगी आहे ती. नागराज रविराजला विचारतो की दादा, प्रतिमा वहिनीला काही आठवत नाही म्हणून तू अस्वस्थ आहे की आणखी दुसरं काही कारण आहे? तेव्हा रविराज म्हणतो की चल सांगतो तुला मी काय कारण आहे ते. रविराज आता पुढे निघून गेलेला असतो. नागराज मात्र फार घाबरलेला असतो. नागराज विचार करत असतो, जर ती सुनीता नर्स दादाच्या हाती लागली ना तर मग मात्र काही खरं नाही. दादाला लगेचच कळेल की ह्या सुनीता नर्सने सगळे रिपोर्ट बनवले होते म्हणून. असं जर झालं ना तर मी पुरता जाणार आहे आज. नागराज खूपच घाबरलेला असतो. आता नागराज सुद्धा रविराजकडे येत असतो. रविराज हा रिसेप्शनवर आलेला असतो. रविराज रिसेप्शनला विचारतो की तुमच्याकडे एक सुनीता नावाची नर्स काम करते, ती सध्या कुठे? त्यावर रिसेप्शनिस्ट विचारते की काय झालंय, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का आणि तिच्याकडे तुमचं काय काम आहे? रविराज म्हणतो की तुमच्या हॉस्पिटलने आधीच एक फ्रॉड केलाय आणि मला खोटा DNA report दिलाय आणि तो DNA report मला त्या सुनीता नर्सने दिलाय. हे ऐकून नागराज आता खूप घाबरलेला असतो. नागराजला असं वाटतं की चला आता मी तर 100% मेलो. रिसेप्शनिस्ट ही रविराजला विचारत असते की ज्यांचा रिपोर्ट होता त्यांचं नाव काय होतं? रविराज सांगतो की प्रतिमा किल्लेदार. रिसेप्शन म्हणते की ठीक आहे, मला थोडासा वेळ द्या. रविराज म्हणतो की खूप वेळ दिलाय तुम्हाला, तुम्हाला एवढा वेळ दिलाय ना म्हणून तर आज माझ्यावर ही वेळ आली आहे. आता मी कोणाचं काही ऐकणार नाहीये, मी या सगळ्या गोष्टीवर लीगल ॲक्शन घेणार आहे. आता रिसेप्शनिस्टसुद्धा घाबरली असते कारण हॉस्पिटलच्या रेप्युटेशनचा आता विषय असतो. रिसेप्शनिस्ट आता चौकशी करू लागते आणि ती रविराजला सांगते की सॉरी सर, परंतु सुनीता पवार ह्या नावाची नर्स कितीतरी दिवस झाले कामालाच आली नाहीये. हे ऐकून रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो की तिच्या पहिल्यांदा घरचा मला पत्ता दे, मी शोधून काढतो तिला. तेव्हा ती मुलगी सांगते की सॉरी सर, परंतु त्यांच्या घरात आता कोणीही राहत नाही आणि त्या घराला सुद्धा कुलूप आहे. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. इकडे प्रतिमा ही झाडू मारत असते, झाडून काढत असते. त्याचवेळी तिथे प्रिया येते. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की अगाई तू झाडतेस कशाला आणि असं कोणी काम करतं का गं? तू सतत काही ना काहीतरी कामच करत असतेस का गं? आता प्रियाला बघितल्यावर प्रतिमा घाबरते आणि तिच्यापासून दूर पळायला लागते. तेव्हा प्रिया म्हणत असते की अगं आई घाबरू नकोस, मी आहे तुझी मुलगी, आपल्या मुलीला कोणी असं घाबरतं का? हे बघ अगं, मी फक्त तुझ्या जवळ आली आहे, तुझ्याशी बोलायला आली आहे आणि काळजी करू नकोस, त्या सायलीसारखं सारखं सारखं तुला चिकटून मी तुला त्रास नाही देणार अगं. मला माहिती आहे अगं की तुला तुझ्या अवतीभोवती माणसं नकोय, परंतु मला माहिती आहे तुझ्या मनाचा विचार कोणीच नाही करत आहे. सतत आठवणींचा मारा करून तुला त्रास देत असतात. तुला हे आठवतं का, तुला ते आठवतं का, असे प्रश्न विचारून तुला भंडावून सोडलं जातंय. सायलीने तुला जे कामाला जुंपलंय ना अगं ते मला अजिबात आवडत नाही. आणि काय तर ते बेसनाचे लाडू बनव, ही आमटी बनव, ती आमटी बनव, सतत तुझ्याकडनं राबून घेत असते, तुझ्याकडनं कामं करून घेते. मला अजिबात आवडत नाही माझ्या आईने असे कामं केलेले.
अगं ती sayali एक नंबरची स्वार्थी मुलगी आहे आणि ती जे काही प्रेमाचं गोड गोड नाटक करते ना तर तसं काहीच नाही आहे बरं का. अगं मी तुला सांगते ना, तुला इथे आणण्यासाठी नक्कीच तिने काहीतरी घाण डाव रचलाय आणि तिचा यामागे काहीतरी दुष्ट हेतू आहे. प्रतिमा खूपच घाबरत असते कारण सायलीच्याबद्दल प्रिया नाही नाही ते बोलायला लागलेली असते. प्रिया ही प्रतिमाला म्हणत असते की तुला माहिती आहे का, म्हणूनच ती तुला इथून कुठे जाऊ देत नाहीये. अगं पण आई, अगं तुझा असा कोणी गैरफायदा घेतला ना तर मला ते अजिबात आवडत नाही, मला खूप रडायला येतं. अगं तुला माहिती आहे का, त्या सायलीच्या वडिलांचा ना एक आश्रम आहे आणि ते आता जेलमध्ये आहे. मला माहिती आहे की ती आहे ना तुला त्या आश्रमामध्ये जाऊन फेकणार आहे. प्रतिमा आता खूपच घाबरलेली असते. प्रिया मुद्दामच तिला घाबरून देत असते आणि म्हणत असते की आता तुझे खूप हाल होणार आहेत गं आई, आई मला तुझे हालच देखवत नाही असं म्हणून प्रतिमाला हात लावत असते. आता प्रतिमा तिचा हात बाजूला करत असते आणि तिच्यापासून लांब लांब पळत असते. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की अगं आई तू का करतेस असं, अगं जी sayali तुझ्या वाईटावर टपली आहे तू मात्र तिला जवळ येऊ देतेस आणि मला मात्र झिटकारतेस. तू अगं स्वतःच्याच मुलीला तुझ्यापासून का दूर करतेस आणि परक्या मुलींना जवळ करतेस. प्रतिमाचा हात हातात घेऊन ती म्हणत असते की आई तू, मी आणि बाबा आपलं एक गोड छान कुटुंब आहे की नाही. त्या सायलीला तू खाणाखुणा करून सांग की तुला इथे राहायचं नाहीये, तुला आता आपल्या घरी जायचंय. सांगशील ना तू? प्रतिमाचा हात ती जोराजोरात ओढत असते आणि म्हणत असते की अगं सांग तू तिला, म्हणजे तुला इथलं कोणीच काहीच त्रास देणार नाही. सांगशील ना गं आई, सांगशील ना, असं ती म्हणत असते. प्रतिमा मात्र प्रियाला फार घाबरत असते. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की अगं आई तुला माहिती आहे का, घरातल्यांनी तुला त्रास देण्यासाठी एक नवीन आयडिया शोधून काढली आहे. सर्वजण तुझ्यासमोर मुद्दाम अंताक्षरी खेळणार आहे, जेणेकरून तुला तुझी भूतकाळातली गाणी आठवतील, तुला ते भूतकाळातले विषय सांगणार आहेत. बघ ना आई, या सगळ्यांनी तुला किती त्रास होईल, यांना काही कळतं का? हे बघ आई, मी तुला सांगते की ते लोक फक्त तुला त्रास देत आहे आणि त्यामुळे मी तुला सांगतेय की जर कोणीही कितीही काही जरी तुला हट्ट केला तरी तू मात्र या रूममध्येच बसून राहायचं. आई तू अजिबात बाहेर येऊ नकोस हा, इथेच बसून राहा. आपल्या मुलीचं एवढं तरी ऐकशील ना गं तू. प्रियाने नाही नाही ते प्रतिमाच्या मनामध्ये भरवलेलं असतं, त्यामुळे प्रतिमा ही फार घाबरलेली असते. प्रियाने तिचं काम केलेलं असतं, त्यामुळे प्रिया मात्र गालातल्या गालात हसत असते आणि मनात म्हणत असते की आता कोणाला घसे ताणून जेवढं काही गायचं असेल ना तेवढं गाऊ देत. ही बाई हिचं जळकं थोबाड घेऊन इथंच खोलीत बसणार. sayali हिची प्रत्येक मेमरी परत आणण्याचा तुझा हा जो काही अट्टहास चाललाय ना तो मी असाच हाणून पाडणार आहे, बघत राहा. इकडे हॉस्पिटलमध्ये रविराज आता खूपच चिडलेला असतो. रविराज डॉक्टरला म्हणत असतो की मला तुमचं काही ऐकायचं नाही आहे, ती सुनीता पवार अशी कशी काय गायब होऊ शकते, यामध्ये तिचाच काहीतरी हात आहे आणि मी आता अजिबात गप्प बसणार नाही, मी काहीतरी लीगल ॲक्शन घेईल. त्यामुळे डॉक्टरसुद्धा घाबरलेले असतात. नागराज म्हणत असतो की अरे दादा थोडासा शांत हो, हे बघ आपण त्याच्या वरिष्ठांशी बोलूयात, काहीतरी मार्ग तर नक्की निघेल. रविराज म्हणतो की नागराज तुला कळत नाहीये, ह्या यांच्या अशा मूर्खपणामुळे आपण आत्तापर्यंत समजत होतो की प्रतिमा गेली आहे म्हणून.
पण आता मात्र मी या प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहे. त्यामुळे नागराज आता फार घाबरलेला असतो. डॉक्टर रविराजला म्हणत असतात की अहो प्लीज माझं ऐकून तरी घ्या, मी काय म्हणतोय ते. तेव्हा रविराज चिडून त्याला म्हणत असतो की आता काय ऐकून घ्यायचं राहिलंय हो तुमचं? अहो तुमच्या ॲडमिनिस्ट्रेशननी एवढी मोठी चूक केली आहे, ही गोष्ट लक्षात येत नाही तुमच्या? अहो जो मृतदेह माझ्या मुलीच्या DNAशी मॅच झाला तो माझ्या बायकोचा मृतदेह नव्हताच. मी म्हणतो की तुम्ही असे खोटारडे रिपोर्ट देऊच कसे काय शकता? तेव्हा डॉक्टर म्हणतात की सुनीता पवार यांच्याबद्दल आम्हाला कळलंय आणि त्यांनी याच्या आधी सुद्धा त्यांनी खूप फेक रिपोर्ट दिलेत आणि तुम्ही काळजी करू नका, आम्ही त्यांच्यावर योग्य कारवाई करू. रविराज म्हणतो की एक गोष्ट तुम्हाला कळत नाहीये का, तुमचा स्टाफ जर असा वागतोय, स्टाफ जर असे धंदे करतोय तर तुम्ही तुमच्या पेशंटच्या जीवाशी खेळता असं नाही वाटत का तुम्हाला? तुम्हाला लोकांच्या भावनाही कळत नाहीये का? हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगतोय की जर सुनीता पवार भेटली नाही तर मी तुमच्या हॉस्पिटलवर लीगल ॲक्शन घेईल. उद्या जर तुमचं हॉस्पिटल बंद पडलं तर त्याला जबाबदार तुम्ही स्वतः असाल. डॉक्टर म्हणतात की हे बघा, सुनीता पवार सापडली की मी तुम्हाला लगेचच कॉल करतो आणि लगेचच कळवतो. तेव्हा रविराज म्हणत असतो की ते तर तुम्हाला करावंच लागणार आहे, चल नागराज, असं म्हणून नागराजला तो घेऊन जात असतो. नागराज विचार करत असतो की आता काय सुनीता नर्स दादाला सापडायची नाही, मी आणि प्रियाने जो काही फेक DNA report बनवलाय ना ते आता गुलदस्त्यातच राहणार आहे. इकडे रविराज हा चिडचिड करतच आता घरी आलेला असतो, म्हणजे सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि म्हणत असतो की काय समजतात काय ते हॉस्पिटलवाले स्वतःला, आता मी त्यांच्यावर ना चांगलीच लीगल ॲक्शन घेतो. तर नागराज त्याला म्हणत असतो की दादा अरे तू शांत हो. घरात आल्यावर प्रताप त्याला विचारत असतो की अरे रविराज काय झालंय, कोणावर तू एवढा चिडलायस अरे? रविराज म्हणतो की काही नाही, जरा केस संदर्भात बोलत होतो, बाकी काही नाही. रविराज आता सगळ्यांपासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला कोणाला टेन्शन द्यायचं नसतं, त्यामुळे तो कोणाला काही सांगत नसतो. आता sayali रविराजला पाणी आणून देते, परंतु रविराज मात्र फारच टेन्शनमध्ये दिसत असतो आणि तो फारच चिडचिड करत असतो असे त्याचे एक्सप्रेशन्स असतात. त्यामुळे पूर्णा आजी रविराजला म्हणते की रविराज, मी एवढीही म्हातारी झाली नाहीये की मला कोणाचे चेहरे वाचता येत नाही आणि तुमच्या बाबतीत तर मी अजिबात कधी चुकणार नाही. काहीतरी तरी नक्की झालंय आणि मला 100% गॅरंटी आहे की काहीतरी झालंय. कदाचित arjunला हे सगळं माहीत असावं, परंतु तुम्ही मात्र आमच्यापासून लपवून ठेवताय. अहो काय झालंय सांगा तरी, आधीच प्रतिमामुळे मला फार हळवं व्हायला झालंय. रविराजला आता सगळं काही सांगावंच लागणार असतं. रविराज पूर्णा आईला सांगतो की पूर्णाई, खरं तर विषय हा आहे की arjun आणि मला दोघांनाही आम्हाला सेम प्रश्न पडले की जेव्हापासून प्रतिमा घरात आली आहे तेव्हापासून आम्ही दोघंही याच गोष्टीचा विचार करतोय, जर प्रतिमा जिवंत आहे तर आपल्याला जो मृतदेह सापडला होता तो कोणाचा होता आणि तो मृतदेह तन्वीच्या DNAशी कसा काय मॅच झाला.
रविराजने म्हटल्यावर आता सगळेजण त्या गोष्टीचा विचार करू लागतात. अश्विन विचारतो की मग ती डेड बॉडी होती कोणाची? रविराज म्हणतो की अरे तेच तर, आम्ही सुद्धा त्याच गोष्टीचा विचार करतोय. रविराज म्हणतो की चुकीचे टेस्ट रिपोर्ट दिल्यामुळे मी आज हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि ज्या नर्सने DNA report दिले होते त्या नर्सला मला भेटायचं होतं, तर ती नर्स हॉस्पिटलमधूनच गायब आहे आणि ती तर हे शहरच सोडून निघून गेली आहे. परंतु एवढं मात्र खरं आहे की ती अगदी पाताळात जरी लपली असेल ना तरीसुद्धा मी तिला शोधून काढेल. रविराज हा फारच वैतागलेला असतो, फार चिडचिड करत असतो. तर रविराजचा तो राग द्वेष बघून नागराज आणि प्रिया मात्र फार घाबरलेले असतात. प्रताप रविराजला सांगत असतो की रविराज अरे एवढा हायपर होऊ नको, प्लीज जरा शांत हो. पूर्णाजी म्हणते की रविराज खरं तर तो मृतदेह रविराज खरं तर तो मृतदेह तन्वीच्या DNAशी मॅच झाला ही गोष्ट खरंच खूप विचित्र आहे, परंतु या सगळ्याचा तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? रविराज म्हणतो की अहो पूर्णाजी असं कसं बोलताय तुम्ही, तो मृतदेह कोणाचा होता हे आपल्याला कळायला नको का? तेव्हा पूर्णाजी विचारते की आणि समजा तो मृतदेह कोणाचा आहे हे आपल्याला कळलं तर मग काय करायचं? मला सांगा की ती बाई कोणी का असेना, आपल्यासाठी थोडीच ती महत्त्वाची होती, आपल्याला आपली प्रतिमा भेटली आहे ही फार आनंदाची गोष्ट आहे. arjun म्हणतो की परंतु पूर्णाजी त्या बाईचा DNA तन्वीशी कसा काय मॅच झाला ही गोष्ट तर आपल्याला समजायलाच हवी ना. पूर्णाजी म्हणते की अरे पण ते म्हणताय ना की ती नर्स चुकीची वागत होती आणि ती पळून गेली आहे, कदाचित तिने हे सगळं पैशांसाठी केलं असेल, नाही तर दुसरं काहीतरी कारण असेल. हे बघ, नर्सला जी शिक्षा मिळायची आहे ती शिक्षा कधी ना कधीतरी मिळणार आहे, परंतु त्यामुळे प्रतिमा आल्याचा आनंद आपण का विस्कळीत करायचा? नागराज म्हणतो की अगदी करेक्ट, मला तर पूर्ण आजीचं म्हणणं हे 100% पटतंय. आपण या सगळ्या गोष्टीमुळे प्रतिमा वहिनी आली आहे याचा आनंद का विस्कळीत करायचा? सुद्धा आता रविराजला समजवत असते की हो बाबा जाऊ द्या ना, आई आपल्याकडे आली आहे, त्या नर्सचं आपल्याला काय करायचंय, जाऊ द्यात त्या नर्सला. पूर्ण आजी सुद्धा रविराजला समजावत असते की जाऊ द्यात ना रविराज, आपण ही गोष्ट अशी समजूयात की आपण एका अपरिचित मृतदेहाचा अंत्यसंस्कार केलाय आणि याचं पुण्य आपल्याला लाभणारच आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही आता जास्त विचार करू नका. कदाचित त्या पुण्यामुळे सुद्धा आपली प्रतिमा परत आली असेल. रविराज आता सगळ्यांच्या बोलण्याचा विचार करू लागतो. प्रताप म्हणत असतो की हे बघ रविराज, मला पूर्णाजीचं म्हणणं अगदी पटतंय. आपण आता हा विचार करूयात की आपल्याला प्रतिमाची स्मृती पुन्हा कशी परत आणता येईल. वहिनींची स्मृती परत येण्यासाठी सायलीने खूप छान अशी कल्पना शोधून काढली आहे. नागराज म्हणतो की बरं सुमन, आपल्याला खूप टाइम होतो, हा तू मला जाताना सांग की काय कल्पना आहे, चल आपण आता निघूयात. तेव्हा sayali म्हणते की अहो सुमन काकूंना थांबूयात ना इथे, अहो आम्ही आज अंताक्षरी खेळणार आहे. नागराज म्हणतो की मग बरं आहे की ती आज इथे नाही येते. अहो तुम्हाला माहीत नाही आहे, जेव्हा ही गाणं गायला लागते ना तेव्हा शेजार पाजारचे लोक कानात बोळे घालतात. सगळेजण आता हसू लागतात. तेव्हा कल्पना म्हणते काय हो नागराज भाऊजी तुम्ही असं सुमनला बोलता, राहू द्यात ना सुमनला इथे. तर सुमन म्हणते की नाही वहिनी, आपण पुन्हा कधीतरी नक्की प्लॅन करूयात.
तर सुमन आणि नागराज आता तिथून निघून जातात. इकडे महिपत हा एक कोणीतरी राजीव असतं त्याच्याशी बोलत असतो आणि म्हणत असतो की काय साहेब, काय चाललंय तुमचं? अहो तो आश्रम आपणच विकत घेतलाय आणि त्याच्यावर बांधकाम करायचंय, परंतु तो वकील सुभेदारमध्ये येतोय. आपल्याला तेवढं बांधकाम परत मिळून द्या. हे बघा, ते जर बांधकाम आपल्याला परत मिळालं ना तर तुमच्या जावयाला लगेचच पार्टनरशिप देऊन टाकतो. अहो आपला शब्द आहे तुम्हाला तसा. हे बघा, मी वाट बघतोय तुमच्या उत्तराची, काय ते तुमचं उत्तर आम्हाला लवकर कळवा. साक्षी अण्णांना म्हणते की काय अण्णा, काय बोलत होता तुम्ही? कोण तो कुठला नेता आणि त्याच्या जावयाला तुम्ही रिसॉर्टमध्ये पार्टनरशिप देणार आहात? महिपत म्हणतो की तेव्हाचं तेव्हा बघूयात आपण काय करायचं ते. आता आपलं घोडं अडलंय ना, मग गाढवाचे पाय नको का धरायला? साक्षी म्हणते की अण्णा, अहो तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? अशा कुठल्या तरी पॉलिटिशियनला तुम्ही जर समजा आपल्याकडे वळवून घेतलं ना तर त्या arjunचं पुन्हा त्या केसकडे लक्ष जाईल. महिपत म्हणत असतो की जाऊ दे ना मग, कायद्याने विकत घेतलाय आपण तो आश्रम. तेवढ्यातच नागराज तिथे धापा टाकत आलेला असतो. महिपत म्हणतो की अहो नागराज शेठ, काय झालंय, एवढ्या धापा टाकत काय आलेत तुम्ही? काय झालंय? तुम्ही बसा तर आधी, मग मला सांगा काय झालंय ते. असं म्हणून नागराजला तो खाली बसवतो. नागराज म्हणत असतो की काय झालंय हे तू जर ऐकलं ना तर तू पाणीसुद्धा मागणार नाही. साक्षी म्हणते की प्लीज तुम्ही आधी शांत व्हा आणि शांतपणे सांगा की काय झालंय. नागराज म्हणतो की तिकडे माझा दादा पेटलाय आणि म्हणतोय की मी त्या सुनीता नर्सला आता शोधूनच काढणार आहे. नागराज म्हणत असतो की महिपत, अरे तो माझा दादा त्या सुनीता नर्सच्या अगदी पाठीमागे लागलाय, काय करायचं आपण आता त्याचं? नागराज म्हणत असतो की अरे महिपत, आपण काय करायचं आता? तो दादा मात्र त्या सुनीता नर्सच्या आता पाठीमागेच लागलाय आणि एकदा की सुनीता नर्स सापडली तर मग मात्र आमचं काही खरं नाही. आणि दादा काय तुला गप्प बसणाऱ्यातला वाटतो का? तो आता गप्प बसणारच नाही. तो आणि arjun दोघंही आता पेटलेत, दोघंही जाम डेंजर आहे. त्यातल्या त्यात ती वहिनी, त्या वहिनीची जर आता मेमरी परत आली ना आपण पुरतो संपलो, सगळ्या गोष्टीचा दी एंड होऊन जाईल हा आता. तेव्हा महिपत म्हणतो की ओ नागराज शेठ, उगाचच इंग्लिश शब्द वापरू नका, त्यापेक्षा जे काम सोपं आहे ना ते आपण आधी उरकून टाकूयात. नागराज म्हणतो की काय करायचंय नक्की? तेव्हा महिपत म्हणतो की तुम्ही आधी त्या नागराजला, सॉरी, तुम्ही आधी त्या रविराजला खोटं मडं दाखवलं होतं ना, आता खरं मडं दाखवा. वहिनीला उडवून टाका म्हणजे तो किल्लेदार आता गप्प बसेल. वहिनीला मारून टाकलं ना तर त्या arjunला सुद्धा जास्त माज येणार नाही. एवढंच नाही तर ॲक्सिडेंटच्या दिवशी काय काय झालं होतं हेही कोणाला कळणार नाही. येतंय का तुमच्या लक्षात काही मी काय बोलतोय ते? तेव्हा साक्षी म्हणते की झालं अण्णा, झालं का तुमचं? मला एक कळत नाही की जगातल्या कुठल्याही प्रॉब्लेमवर तुमच्याकडे फक्त एकच सोल्युशन कसं काय असतं? काही झालं की खून करायचं, काही झालं की खून करायचं. अण्णा, हा ऑप्शन अजिबात नाही आहे हा, आणि खूप चुकीचा आहे. नागराज म्हणत असतो की महिपत, प्रतिमा वहिनीला आत्ता मारून टाकून काहीच उपयोग नाही. त्या सुभेदारांच्या घरामध्ये सगळ्या बायका वहिनीला अगदी घेरूनच बसलेल्या असतात आणि ती sayali तर गुळाला मुंगळा चिटकावा ना तशी कायम सोबतच असते. आणि आपण कसं काय करणार आहोत हे सगळं? हे बघ, हे अजिबात शक्य नाहीये. महिपत म्हणत असतो की ते आम्हाला ठरवू द्यावं, तुम्ही कशाला काळजी करताय? आणि वहिनीची पावती फाडायची की वहिनीला जिवंत ठेवायचं हे आम्ही बघतो.
मैपत आता नागराजला हेच सांगत असतो की आपल्याला काही करून प्रतिमाचा गेम करायचा आहे. त्यामुळे आता नागराजसुद्धा प्रतिमाचा गेम करण्याच्या बाबतीत विचार करायला लागलेला असतो. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. अंताक्षरीचा खेळ रमलेला असतो. रात्रीच्या वेळी सर्वजण अंताक्षरी खेळत असतात. sayali आता खूप अतिशय छान सुंदर गाणं असं म्हणत असते, तुझ्या वाचुनी वेळही जात नाही. sayali अतिशय भावूक होऊन ते गाणं म्हणत असते. सगळेजण सायलीचं ते गाणं ऐकत असतात. सगळेजण गाण्यामध्ये अगदी मंत्रमुग्ध झालेले असतात, सायलीकडे बघत असतात. तर प्रतिमा सुद्धा तिच्या खोलीतून सायलीचं हेच गाणं ऐकत असते. तेव्हा मात्र प्रतिमाला मागच्या काही गोष्टी आठवायला लागलेल्या असतात. sayali जे गाणं म्हणत असते ते प्रतिमाला खूप आपलंसं वाटत असतं. असं गाणं प्रतिमाला आपोआप हॉलमध्ये खेचत घेऊन आलेलं असतं. जेव्हा sayali गाणं गात असते तेव्हा प्रतिमा आता तिथे येऊन उभी राहते. sayali लगेचच उभी राहते, प्रतिमाला बघत असते. प्रतिमाला तिथे बघून सर्वांना धक्का बसलेला असतो. आता प्रतिमा कसलाही विचार करत नाही. प्रतिमा अतिशय भावूक झालेली असते आणि प्रतिमा लगेचच सायलीला घट्ट मिठी मारते आणि सायलीच्या मिठीत येऊन ढसाढसा रडायला लागते. सगळेजण हा चमत्कार बघत असतात की प्रतिमाला काय झालं. एरवी तर हीच प्रतिमा घरातल्यांसमोर कधी येतही नसते, घरच्यांसमोर थांबतही नसते आणि आज मात्र ही प्रतिमा घरातले सर्वजण असताना सुद्धा ती सगळ्यांसमोर आलेली असते आणि सगळ्यांसमोर तिने सायलीला मिठी देखील मारलेली असते. सगळेजण प्रतिमाचा हा चमत्कार बघून थक्क झालेले असतात. तर सायलीला सुद्धा खूप छान वाटत असतं, परंतु प्रियाच्या पोटात मात्र फार दुखत असतं, कारण प्रियाने प्रतिमाला एवढं घाबरवलेलं असतं, एवढं घाबरवलेलं असतं, तरी सुद्धा त्याचा काहीही उपयोग झालेला नसतो. सायलीबद्दल इतकं भडकवून सुद्धा त्याचा काहीही उपयोग झाला नसतो. शेवटी प्रतिमा ही सायलीकडेच गेलेली आणि सायलीलाच तिने मिठी मारलेली असते. तर मित्रांनो, या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.
मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.